आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तिळाची वडी म्हणजेच Til Pak. बनवायला सोपा, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून रेडी होते आणि खायलाही खूप मस्त अशी लागते ही रेसिपी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवा व एक वाटी तीळ घाला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून इथे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. ब्राऊन कलर येईपर्यंत तीळ भाजायचे आहेत. इथे मी बिना पॉलिशचे तीळ वापरत आहे. आपण तीळ साईडला एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ ब्राऊन असे भाजलेत. सुक्या खोबऱ्याचा खीस अर्धी वाटी घालून पॅनमध्ये खरपूस असं भाजून घ्या. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून भाजून घ्यायचं. हे पहा असं, व थंड करायला साईडला ठेवून द्या. त्यानंतर पिस्ता कट करून घ्या व तो साईडला ठेवा. त्यानंतर एका ताटामध्ये बटर पेपर लावून त्यावरती तूप घाला व ते तूप पसरवून ताट सेट करून घ्या. याच्यावरती आपण वडी थापणार आहे. कुकरचं मीडियम साईजचं भांडं घ्या व त्याच्यामध्ये थंड झालेले तीळ व खोबरं घालून घ्या. तीळ इथे थंड झाल्यानंतरच वाटाय घ्यायचे आहेत. आत्ता याच्यामध्ये अर्धी वाटी काजू घाला व पाव वाटी दूध पावडर घाला व थोडीशी वेलची घालून हे मिश्रण वाटायला घ्या. वाटत असताना एक काळजी घ्यायची, मिक्सर चालू बंद करून इथे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून काजूचं व तिळाचं तेल सुटणार नाही. हे पहा, अशा पद्धतीत हे ते वाटून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घाला, एक वाटी गूळ घाला व दोन चमचे पाणी घालून इथे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळवत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. गूळ इथे मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये सर्व हे मिश्रण जे आपण वाटून घेतलं होतं ते घालून घ्या. वाटून घेतलेले मिश्रण एकजीव करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे व हे मिश्रण गुळाबरोबर एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर लगेचच प्लेटमध्ये ते आपण ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये काढल्यानंतर इथे थोडीशी झटपट अशी प्रोसेस आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने ताटामध्ये पसरवून घ्या, नाहीतर हे लगेचच घट्ट गोळा असा बनतो. व वरतून सजावटीसाठी पिस्त्याचे काप घाला व भाजी स्मॅश करायच्या स्मॅशरनी थोडंसं असं दाबून घ्या. इथे तुम्ही वाटी वापरली तरी चालेल. इथे आपल्याला गरममध्येच तिळाच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर वड्या व्यवस्थित पडल्या जात नाहीत. हे पहा किती सुंदर अशा वड्या पडलेल्या आहेत. इथे ही तिळाची वडी दहा मिनिटांमध्ये सेट होते. हे पहा, तुम्हाला मी दाखवते. अगदी दहा मिनिटांमध्ये ही वडी सेट झालेली आहे. तिळाची वडी किती सुंदर सुरेख अशी दिसत आहे. खायला सुद्धा खूप मस्त छान अशी लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.